नमस्कार, युवा क्रांती न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी कार्तिक कुलकर्णी आपल्यासमोर घेऊन येत आहे आज 2001च्या बुरुंगले विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा एक ग्रुप, एक समूह, जो की गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकांचं वाटप दरवर्षीपासून करत आलाय. आपल्यासमोर आहेत बुरुंगले विद्यालयातील माजी विद्यार्थी 2001चा ग्रुप. आपण त्यांना पाहू शकता. आपण थोड्या वेळात त्यांच्याशी संवाद साधणार आहे, विविध विषयावर चर्चा करणार आहे आणि ते आपल्यासमोर ठेवणार आहे. चला तर आपण जाऊया बुरुंगले विद्यालयातील 2001च्या माजी विद्यार्थ्यांच्या सोबत. आपल्यासमोर या ग्रुपची संकल्पना ज्यांनी मांडली होती, ज्यांच्यामुळे हा 40 ते 50 लोकांचा समूह एक तयार झालाय, ते हरीश आवटे आपल्यासोबत आहेत. ते एक व्यावसायिक आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. हा संकल्पना तुमच्या डोक्यात कशी आली की हा उपक्रम चालू करण्याबद्दलची?
आम्ही सर्व विद्यार्थी श्री मस्कुजी बिरुजी बुरुंगले इयत्ता <clears throat> 10वीमध्ये सर्वजण सोबत शिकत होतो. ती वेळ स्वर्णिम काळ होता आमचा. खूप गरीब विद्यार्थी होते, खूप गरजू विद्यार्थी होते, पण ते आम्हाला त्यावेळेस शाळेत शिकताना त्या गोष्टीचा भास झाला नाही की आम्ही किती संघर्ष करतोय, किती स्ट्रगल करतोय. 10वीच्या बोर्डाची फी नसायची काही काही विद्यार्थ्यांजवळ, शूज नसायचे, दप्तर नसायचे, पण आम्हाला त्यावेळेस ती परिस्थिती जाणवली नाही. आम्ही आमचं शिक्षण गरिबीतून जाऊन किंवा छोट्या मोठ्या त्रास सहन करून सगळ्या गोष्टीने थोडंफार शिक्षण आम्ही कंप्लीट केलं. त्यानंतर ज्या वेळेस आम्ही मोठे झालो, त्याच्यानंतर थोडंफार व्यवसायात शिरलो, त्याच्यानंतर थोडंफार प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने नोकरी करायला लागला, थोडेफार मोठे झालो. त्यानंतर ह्या गोष्टी आम्हाला जाणवायला लागल्या. 2013-14च्या जवळपासची गोष्ट आहे. त्यावेळेस नवीन नवीनच एक अँड्रॉइड मोबाईल आले होते आणि जवळपास त्यावेळेस पण एवढी काही लोकांची ताकद नव्हती किंवा विद्यार्थ्यांची ताकद नव्हती मोबाईल विकत घेणे किंवा संपर्कात येणे. तर एके दिवशी असाच बसल्या बसल्या माझ्या मनात एक प्रश्न आला की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं, काहीतरी आपल्या हातून चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजे. आपले जे शाळेचे विद्यार्थी आहेत जवळपास 90च्या दशकातले, की सर्व जवळपास परिस्थिती सगळ्यांची सेमच होती, सगळे जवळपास गरीब गरजू असे विद्यार्थी होते. तर त्यांच्या थ्रूच आपण काहीतरी विद्यार्थ्यांसाठी चांगलं काहीतरी करावं हे माझ्या मनात भाव आला. त्यानंतर मी प्रशांतला सांगितलं, राजूला सांगितलं की की बाबा आपण व्हॉट्सअप ग्रुप तर तयार केला, ठीक आहे, त्यानंतर आपल्याला काहीतरी समाजाचं देणं आहे, काहीतरी वेगळं करावं लागेल. तर त्यांना ज्यावेळेस मी संकल्पना सांगितली, प्रत्येकाला पर्सनली फोन करून मी सांगितले, त्यानंतर सगळ्यांना आवडली आणि सगळ्यांचा पहिल्यांदाच होकार आला, काहीतरी करू काहीतरी करू. असे 2-3 वर्ष व्हॉट्सअप ग्रुप तयार केला, सगळं मनोरंजन हे ते कोण कुठे भेटला. आणि ग्रुप तयार करण्याची तर गंमत एवढी आहे की म्हणजे लिटरली आम्ही घरी जाऊ जाऊ याचा कॉन्टॅक्ट काढ, त्याचा काढ, त्याच्या घरी जा, त्याचा तुझा ओळखीचा आहे का, मित्र मैत्रीण. तर असं करता करता 2-3 वर्ष आमची निघून गेली. त्यानंतर 2018मध्ये आम्ही आमची शाळा, शाळा क्रमांक 3 छत्रपती शिवाजी महाराज शाळा क्रमांक 3 नगर परिषद शेगाव येथे सुरुवातीला एक डेमो म्हणून एक छोटा कार्यक्रम घेतला. पण तिथे गेल्यानंतर, कार्यक्रम केल्यानंतर आम्हाला कळालं की अतिशय दयनीय परिस्थिती आहे. अजूनही विद्यार्थ्यांकडे भरपूर काही फॅसिलिटी नाही, त्यांना व्यवस्थित शूज नाही आहे, त्याच्यानंतर वह्या, पुस्तकं, एकदम नॉर्मल ज्या नॉमिनल गोष्टी लागतात त्या नाही आहे. तर मग तिथून आम्ही पूर्णपणे ठाम ठराव केला आणि प्रत्येकाने आपल्या परीने योगदान दिलं आणि त्यावेळेसपासून आम्ही 2 ते 3 वर्ष कंटिन्यू कार्यक्रम सुरू केले आणि त्याच्यात शाळेमध्ये वह्या, पुस्तकं, जे निडी, जे आम्हाला मिळालं नाही, ज्या गोष्टीतून इतरांना आनंद देता येईल त्या सगळ्या गोष्टी अनुभवून त्या गोष्टी आम्ही सर्वांना दिल्या.
आपल्यासोबत या ग्रुपचे दुसरे सदस्य आहेत पुरुषोत्तम चित्रे. सुरुवातीला किती जणांनी पुढाकार घेतला आणि सध्या किती जण या ग्रुपमध्ये सहभागी आहेत आणि किती जण योगदान करतायत?
शाळा या ग्रुप हा आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप हरीश आवटे यांनी तयार केलेला होता. या ग्रुपवरती हरीश आवटे यांनी जेव्हा संकल्पना मांडली की आपल्याला शालेय साहित्य वाटप हा उपक्रम सुरू करायचा आहे, तर आमच्या ग्रुपमधील बहुतांश मुलांनी सर्वांनीच एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला. त्याला सर्वांनी मॅसेज टाकल्या टाकल्या सर्वांनी त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिल्यामुळे तो आपला कार्यक्रम सक्सेस होत आहे आज.
स्वागत आहे.
धन्यवाद.
शालेय साहित्य वाटप हा उपक्रम तुम्ही किती वर्षापासून करताय?
शालेय साहित्य वाटप हा उपक्रम आम्ही गेल्या 8 वर्षापासून करत आहे.
आजवर किती शाळांमधील किती विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा झालाय आणि लाभ झालाय?
आजवर आम्ही गेल्या 8 वर्षापासून जवळपास 5 ते 6 शाळांमध्ये हा उपक्रम राबवलेला आहे. पहिल्या वर्षी आम्ही शाळा क्रमांक 3 छत्रपती शिवाजी विद्यालय नगर परिषद हायस्कूल इथं आम्ही पहिल्या वर्षी 45 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं. दुसऱ्या वर्षी आम्ही हाच कार्यक्रम मस्कोजी बिरुजी बुरुंगले विद्यालय, जे की आमची शाळा आहे, जिथून आम्ही पासआउट झालो, त्या शाळेमध्ये घेतला होता. तिथं आम्ही 57 विद्यार्थ्यांना वाटप केलं होतं शालेय साहित्य. त्याच्यानंतर आम्ही तिसऱ्या वर्षी हा कार्यक्रम गणेशदास भीमरावजी मुरारका म्हणजेच गबी मुरारका हायस्कूल इथं घेतला होता. त्या वर्षी आम्ही तिथं 58 विद्यार्थ्यांना साहित्य वाटप केलं होतं. आणि चौथ्या वर्षी हाच कार्यक्रम आम्ही म्युन्सिपल हायस्कूल शेगाव नगर परिषद हायस्कूल इथं आम्ही केला. त्यावेळेस आम्ही 96 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केलं होतं.
आपल्यासोबत आहेत या ग्रुपचे आणखी सदस्य विजय लांजोळकर. आपण त्यांच्याकडे जाऊयात. साहित्य वाटप करताना तुम्ही आतापर्यंत किती विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय?
हो, तसं आहे सर, साहित्य वाटप करताना आम्ही आधी शिक्षक लोकांशी संपर्क साधतो आणि ते शिक्षक लोक आम्हाला योग्य गरजू असे कोणते विद्यार्थी आहे त्यांची यादी देतात. त्यानंतर आम्ही या वाटप करत असताना, वाटप करतानाच्या कार्यक्रमात किंवा नंतर त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतो आणि त्यांना या गोष्टीची जाणीव करून देतो की हे जे काही आम्ही करत आहे, ह्या ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला देत आहे त्या आम्हाला आमच्या काळात कधी भेटू शकल्या नाही आणि कोणी त्यावेळेस असे उपक्रम राबवितही नव्हतं.
तर या वस्तूची किती गरज आहे शिक्षणात हे आम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि तुम्ही पण भविष्यामध्ये जेव्हा तुम्ही मोठे व्हाल, कमाई करायला लागसाल, त्यावेळेस तुम्ही असे काही उपक्रम राबवायला पाहिजे की जे गरीब आहे, विद्यार्थी आहे त्यांना तुमच्याकडून मदत झाली पाहिजे आणि या गोष्टीची जाणीव तुम्हाला आयुष्यभर राहिली पाहिजे की आपल्या कठीण काळात आपल्याला कोणीतरी मदत केली होती आणि हीच परंपरा पुढे वर्षानुवर्ष चालत राहिली पाहिजे आणि प्रत्येकानं भविष्यात कोणा ना कोणत्या गरीब लोकांच्या कामातच पडायला पाहिजे. त्यासाठी आम्ही संवाद निश्चितच साधतो आणि त्यांना या सर्व गोष्टी जाणीव करून देतो आणि विद्यार्थी आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स देतात. हे छोट्या छोट्या गोष्टी आहे पण ते कधीच विसरत नाहीत आणि पुढे पण ते त्या दिवशी मनात ठाम निर्णय घेतात की आयुष्यामध्ये आम्ही पण असे सर्वांची मदत करत राहू, निर्व्यसनी राहू, चांगलं इमानदार प्रेमानं राहू आणि जगू आणि लोकांना पण जगवू, अशी त्यांच्या मनात भावना निर्माण होते आणि आमचं हे साध्य जे आम्हाला जे आमचं उद्दिष्ट होतं ते आमचं उद्दिष्ट साध्य होते.
धन्यवाद. या ग्रुपचे सदस्य होते विजय लांजूरकर. आपल्यासोबत या ग्रुपचे आणखी सदस्य आहेत श्याम कुलकर्णी, आपण त्यांच्याकडे जाऊयात. सर्वप्रथम सर आपलं स्वागत.
नमस्कार.
या उपक्रमासाठी जो निधी संकलन केला जातो त्याचं उद्दिष्ट काय आणि तुम्ही कशा प्रकारे त्याचं नियोजन करता निधी संकलनाचं?
शाळेतील एकूण विद्यार्थी संख्या लक्षात घेऊन आमच्या ग्रुपमध्ये अंदाजपत्रक बनवलं जाते आणि सर्वांवर समान आर्थिक भार विचारात घेऊन जो काही निधीची रक्कम ठरेल ती ग्रुपमध्ये कुठल्या एका सदस्याच्या बँक खात्यावरती जमा केली जाते.
हा एक यांचा चांगला उपक्रम आहे की ते आधी त्याचं गणित काढतात की आपला अंदाजे किती खर्च येणार आहे, त्याचं कॅल्क्युलेशन एका ग्रुपच्या सदस्याच्या त्याला पूर्ण त्याचा गोषवारा देतात आणि मग तसं निधी संकलन करतात आणि मग जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्याचं वाटप करतात. धन्यवाद श्यामजी. आपल्यासोबत आणखी या ग्रुपचे सदस्य आहेत संदीप ठाकरे, आपण यांच्याकडे जाऊयात. आपण आजपर्यंत कुठल्या कुठल्या शाळांमध्ये जे तुम्ही वाटप केलंय त्याच्यामध्ये अनुक्रमे वस्तू काय देता तुम्ही?
आणि कोण वस्तू जे गरजू विद्यार्थ्यांना लागणारे बूट, मोजे, दप्तर, pen, pencil, compass, letter book जे गरजू विद्यार्थ्यांना लागणारे आहे ते विद्यार्थ्यांना आम्ही वाटप करतो.
म्हणजे अर्थात असं सांगायचं झालं की ज्या विद्यार्थ्यांना ज्या वस्तूची नीड आहे त्यांची ती नीड ओळखली जाते की त्यांना कशाची आवश्यकता आहे आणि ती वस्तू त्यांना देण्यात येते. धन्यवाद सर. नमस्कार, आपल्यासोबत आहेत योगेश ठाकरे. या उपक्रमामध्ये शिक्षक आणि शासकीय म्हणजे जे शाळेमध्ये प्रशासन चालवतात त्यांचा तुम्हाला सहभाग कसा मिळतो, त्यांची मदत काय होते?
आम्ही सुरुवातीला शाळेमध्ये जातो आणि त्या मुख्याध्यापकांशी याच्यावर चर्चा करतो, एक वेळ फिक्स करतो, त्यांच्या मॅनेजमेंटशी चर्चा करतो आणि त्याच्यानंतर त्या मुलांची यादी गोळा करतो आणि त्यांना शाळेमध्ये कोणत्या वस्तूची गरज आहे ते शालेय साहित्याची, त्या शालेय साहित्य आम्ही त्या विद्यार्थ्यांना वाटप करतो.
म्हणजे अर्थातच हा उपक्रम चालवत असताना एका समूहाला एका शाळेच्या मुख्याध्यापकाशी संपर्क साधावा लागतो, त्याच्यानंतर पर्यवेक्षकाशी संपर्क साधावा लागतो आणि त्याच्यानंतर गरजू विद्यार्थी काढले जातात आणि त्यांना त्या वस्तूचं वाटप होते. धन्यवाद सर. आपल्यासोबत आहेत सुशील देशमुख, यांचं युवा क्रांती न्यूज मध्ये स्वागत. आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या व्यवसायात आहात, प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करताय. याचा या उपक्रमाशी तुम्हाला फायदा कसा होतो आणि तुमचा अनुभव काय?
सर्वात पहिले नमस्कार. तर आमचे जे ग्रुप ॲडमिन आहेत हरीश आवटे म्हणून, ज्यांनी जेव्हा ग्रुप बनवला 2013मध्ये, तर त्यावेळेस त्यांनी जेव्हा नंबर्स आणि सर्व कलेक्ट करून जेव्हा ग्रुप बनवला, तर सर्व मेंबर्स हे वेगवेगळ्या जागेवर होते. कोणी फॉरेनला होते, कोणी लोकलला असून पण बाहेर होते, आउट ऑफ स्टेट होते. तर बरेचसे सदस्यांची जेव्हा कॉन्टॅक्ट कनेक्ट झाले, तेव्हा एक चाकोरी बाहेर विचार करून त्यांनी काहीतरी एक वेगळा प्रकल्प किंवा एक वेगळा प्रोग्राम सुरू करण्याच्या हिशोबाने जेव्हा हे कन्सेप्ट किंवा ही जे संकल्पना जेव्हा मांडली, तर एक सर्वांना आवडली, एक चांगली वाटली आणि एक त्यांना असं वाटलं की काहीतरी वेगळं आपण काहीतरी करतोय, काहीतरी घडवतोय. ज्या पद्धतीने आपण आता एक भविष्य आहे येणार म्हणजे भारताचं, ते येणाऱ्या काही पुढच्या पिढीसाठी आणि पुढच्या भविष्यासाठी त्यांनी जी कल्पना मांडली होती, आता त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. तर या कल्पनेतून जेव्हा आम्ही ग्रुपमध्ये डिस्कशन करतो, कम्युनिकेशन करतो, कम्युनिकेशन केल्यानंतर जेव्हा विचारविनिमय झाल्यावर जे गोष्टी आपल्याला आवश्यक आहेत, ज्या वाटपासाठी आवश्यक वाटतात, तर सर्वांशी संपर्क केल्यानंतर जे निधी गोळा होतो त्यातून सर्व सामान किंवा साहित्य आणलं जातं, तर ते वाटप योग्य पद्धतीने केलं जातं.
धन्यवाद सर. आपल्यासोबत या ग्रुपचे सदस्य आहेत विठ्ठल सोळंके. हा ग्रुप चालवताना तुम्हाला कशा प्रकारच्या अडथळे येतात?
सर, अडथळे तसे फारसे काही येत नाहीत. आमचे जे काही लोकल मित्रमंडळी आहेत, हे सर्व या कार्यक्रमात नियोजन करतात. तर एवढंच आहे की आमचे 35 ते 40 लोक आहेत, ते सर्व बाहेरगावला म्हणजे कामानिमित्त असल्यामुळे सर्वच लोक या कार्यक्रमाला येऊ शकत नाही.
40-50 लोकांचा ग्रुप असताना सुद्धा इथे जे 10-12 लोक उपस्थित आहेत हे यांचा अमूल्य वेळ काढून आपल्याशी संवाद साधतायत. बाकीच्यांचा तर हातभार असतोच, पण वेळातला वेळ काढून हे आपल्या समोर आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
त्याबद्दल मी जे आपले सदस्य आहेत त्यांचे सर्व धन्यवाद देतो किंवा यापुढेही आपण असंच काम करत राहू, तर याची मी ग्वाही देतो.
धन्यवाद सर. आपल्यासोबत आहेत या ग्रुपचे प्रशांत आगाव. पुढील काळात तुम्ही आणखी कुठले उपक्रम हाती घेणार आहात?
आता सर्वात पहिले आपल्याला हे जाणावं लागेल की हा उपक्रमाचा मुख्य उद्देश काय आहे. हा मुख्य उद्देश हा आहे की गरजू व्यक्तींना, विद्यार्थी जे आहेत त्यांना मदत पुरवणे. परंतु हा जो आमचा उपक्रम आहे हा आपण जर विचार केला तर हा तात्कालिक स्वरूपाचाच आहे. जसं की आज विद्यार्थ्यांना गरज आहे म्हणून आपण हे तात्कालिक गरज आहे, परंतु आपण आता हे मुलांना साहित्य पुरवल्यानंतर पुढे काय, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आम्ही इथेच आम्ही थांबणार नाही, ही आमची आता सुरुवात आहे. जरी आम्हाला 10 वर्ष झाले असले तरी ही आमची एक सुरुवात आहे. त्याला आपण असं समजू की आता इथून पुढे आम्ही जे लॉंग टर्म इफेक्ट करणारे कार्यक्रम आम्ही आता पुढे राबवणार आहोत. जसे की आता ही जी आहे ही तात्कालिक गरज आहे, परंतु इथे न थांबता इथून पुढे आणखीन गरजू विद्यार्थी कोण आहेत, जसे उदाहरणार्थ आपण जर विचार केला तर भरपूर विद्यार्थी असे आहेत की जे 10वी 12वी मध्ये जाऊन पुढे अडकतात. जी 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 सर्वात आयुष्यातली सर्वात महत्त्वाची पायरी असते तिथे जाऊन अडकतात. त्यांना योग्य स्पार्क किंवा योग्य जे पाठबळ असते ते त्यांना 11वी 12वीत सुद्धा लागत असते. आता आम्ही हे जे उपक्रम राबवतो हे 10वीच्या आतमध्ये राबवतो आहे, परंतु इथून पुढे आमचा असा संकल्प आहे की जे मुलं गरीब आहेत, ज्यांना मोठे मोठे क्लासेस करता येत नाही आणि त्यांची क्वालिटी किंवा त्यांची जी ॲबिलिटी जी असते ती इंजिनिअरिंगला जाण्याची असते, MBBS करण्याची असते, UPSC MPSC करून मोठे प्रशासकीय अधिकारी होण्याची त्यांची लायबिलिटी राहते, परंतु आर्थिक पाठबळ किंवा मानसिक पाठबळ त्यांना नसल्यामुळे ते काही कारणामुळे मागे राहतात. तर आमचा आता पुढे जो उपक्रम आहे आम्ही यांच्यावर आता फोकस करणार आहोत की कशा प्रकारे आपण मेडिकलला जाणारे मुलं, इंजिनिअरिंगला जाणारे मुलं किंवा जे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करू इच्छितात परंतु त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ आणि योग्य मार्गदर्शन नाही आहे, त्यांना आपण कशा प्रकारे आता पुढे मदत करू आणि त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये कसं पुढे नेऊ. जर असं जर आम्ही केलं तर कसं होईल माहीत आहे का, की आम्ही एका मुलाला आम्ही जर तयार केलं आणि एका मुलाला जर आम्ही डॉक्टर केलं, एखाद्या मुलाला आम्ही इंजिनियर केलं, एखाद्या मुलाला आम्ही प्रशासकीय अधिकारी केलं, तर याचे इफेक्ट खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप मोठ्या लॉंग टर्म हे इफेक्ट होतील. आणि खऱ्या अर्थाने आमचा जो उद्देश आहे गरजू विद्यार्थी हा खऱ्या अर्थाने त्यावेळेसच साध्य होईल असं ह्या उद्देश ठेवून आम्ही सुरू केलेला आहे. आमचा बाल्यावस्थेतला आता उपक्रम आम्ही हा तरुण पिढीमध्ये म्हणजे आता तरुणावस्थेत आम्ही नेणार आहोत आणि पुढे आणखीन जे आम्हाला कॉन्सेप्ट सुचतील त्या पद्धतीने आम्ही उत्तरोत्तर आणखीन प्रगती करून चांगले कॉन्सेप्ट आम्ही आणू.
तुम्हाला सर पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आपल्यासोबत या ग्रुपचे ज्यांनी हा ग्रुप तयार केला आहे ते आहेत हरीश आवटे. आपण त्यांच्याकडे जाणार आहेत. तरुण पिढीला तुम्ही काय संदेश देणार आहात?
आजच्या सर्व तरुण पिढीला मी हा संदेश देईल की आम्ही जो उपक्रम सुरू केला आहे त्याच्यापासून थोडी प्रेरणा घेऊन तुम्हीही असा स्तुत्य कार्यक्रम गरजू विद्यार्थ्यांना मदत ही केली पाहिजे. आणि तसेच आता हल्ली गेट टुगेदर भरपूर प्रमाणात होत आहेत, खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. तर त्यांना माझे आव्हान असे असेल की तुम्ही गेट टुगेदरला जेवढा खर्च करता त्यापैकी 10 to 20%, 10 ते 20%, 30%, 40% अमाऊंट वाचवून इतर खर्च न करता तो खर्च अशा चांगल्या योजनांसाठी जे शालेय विद्यार्थ्यांच्या कामात येतील, जे गरजू आहेत, गरीब विद्यार्थी आहेत, ज्यांना शालेय साहित्य मिळत नाही, जे खरंच अपेक्षित आहेत त्यांना काही गोष्टी मिळणं, त्याच्यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा. हे सर्व तरुण पिढीला जे गेट टुगेदर केले किंवा करणार आहात किंवा ज्या बॅचेस एकत्र आहात पण ते एकत्र येऊ शकत नाही, असे सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम आपापल्या पद्धतीने हाती घ्यावा. तसेच मी युवा क्रांती ह्या चॅनलचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले. याचा प्रचार व प्रसार हा काही अजेंडा नाही, याच्यातून काहीतरी चांगलं लोकांपर्यंत जावं यासाठी आम्ही युवा क्रांती चॅनलचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी पहिल्यांदा आम्हाला हे व्यासपीठ उपलब्ध करून दिले. सर्व टीमचे मनपूर्वक आभार आहेत. तसेच आमचे सर्व विद्यार्थी ज्यांनी निधी दिला, ज्यांनी सदृश्य अदृश्य ज्या पद्धतीने मदत केली, त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि हा निधी अमेरिकेपासून ते सर्व पूर्ण भारतात जे आमचे विद्यार्थी राहतात त्यांनी अतिशय मोठ्या मनाने सर्वांना दिलाय, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
युवा क्रांती न्यूजमध्ये 2001चा शाळा उपक्रमाचा हा ग्रुप, जो गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, बूट आणि शालेय साहित्य वाटप करतो, हा त्यांचा सततचा उपक्रम आहे. ते वेगवेगळ्या क्षेत्रात सर्व लोक जे आहेत ते काम करत आहेत. त्यांना खूप काटकसर करावी लागते हे सगळं जमवाजमव करण्यासाठी. शाळा प्रशासन, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि विद्यार्थी या सर्वांची सांगड घेऊन ते एक हा स्तुत उपक्रम राबवत आहेत. त्यासाठी त्यांना मी युवा क्रांती न्यूजतर्फे पुढील काळात त्यांना शुभेच्छा देतो.